मनोज बावणे सर यांचे स्वागत हेमकृष्णजी बाणारकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मनोज बावणे सर. तसेच सन्माननीय सुदेशजी मारबते सर यांचे स्वागत चांदेकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर आजच्या या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी माननीय श्री राजुभाऊ वलथरे, तालुका अध्यक्ष अखिल ढिवर विकास समिती यांना अशी विनंती करतो की त्यांनी या सभेला मार्गदर्शन करावं.
प्रतिमेच्या स्वरूपात विराजमान आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या समाजाचे आराध्य दैवत, ज्यांनी आपल्या समाजासाठी एक मच्छीमार सहकारी संस्था स्थापण्याचा एक आपल्याला मोठा एक त्या दिलेला आहे, असे स्वर्गीय गतीरामजी बर्वे, त्याचप्रमाणे शाहू शाहू फुले आंबेडकर, त्याचप्रमाणे महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेला मी प्रथम अभिवादन करतो. आजच्या या आरक्षण संवाद समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे मनोज भाऊ केवट साहेब, मार्गदर्शक आदरणीय नागपुरे सर, सन्माननीय भोयर साहेब, सन्माननीय के टी कांबळे सर, सन्माननीय मेश्राम साहेब, उपस्थित सर्व तालुक्याचे सर्व सन्मान्य अध्यक्ष, पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, आपल्याला आरक्षणाची आता इतंभूत माहिती आपल्याला माननीय कोल्हे सरांनी दिलेली आहे. खरोखरच आपल्याला आरक्षणाची आवश्यकता आहे का? वाटते का आपल्याला आरक्षण पाहिजे? बाकी समाजाच्या पेक्षा आपण तुलना करा, आपण कुठं आहोत आणि बाकीचा समाज कुठं आहे याची एकंदरीत असा तंतोतंत तुलना करा. तेली समाज, महार समाज, भंगी समाज, गोवारी समाज, कोळी समाज यांच्याबरोबर आपली तुलना करा. आपण कुठं आहोत? आर्थिक परिस्थितीत त्यांच्या समोर आहोत, शैक्षणिक परिस्थितीत समोर आहोत, आहे का आपला समाज? सामाजिकदृष्ट्या आपल्याला तेवढं आरक्षण म्हणजे आहे का? आपण कुठंतरी आपण आरक्षित आहो का? सन्माननीय कोल्हे सरांनी आता एक उदाहरण दिलेलं आहे का ज्या गोबाडे नावाच्या व्यक्तीनी आपल्या समाजाच्या माणसाला अरे ढिवऱ्या वगैरे या शब्दात शिवीगाळी करण्याचा ते हिंमत करतात, म्हणजेच त्यांना आपल्याला सामाजिक आरक्षण आहे का? नाही. जर सामाजिक आरक्षण असता किंवा एखाद्या आपण अनुसूचित जातीच्या माणसाला महार मंगाला आपण जर शिव्या दिल्या असत्या तर याच्यावर कोणती कारवाई झाली असती? नक्कीच ॲट्रॉसिटी झाली असती. परंतु आपल्याला हा असा कुठलाही आरक्षण नसल्यामुळे जो येतो तो आपल्याला शिव्या देऊन जातो. ढुड्या ढिवऱ्या डुटल्या बोटऱ्या वगैरे वगैरे अशा प्रकारच्या विविध सेवा म्हणजे शिवा देऊन आपल्याला मोकळा करतो. आणि आपल्याकडे शस्त्र नसल्यामुळे आपण निरशस्त्र आणि आर्थिक शस्त्र नाही, सामाजिक शस्त्र नाही, अशामुळे आपण बिलकुल शून्य मागे पडतो. राजकीय सुद्धा आपल्याला कोणी पाहत नाही, फक्त इलेक्शनच्या वेळेस आपला फक्त आशीर्वाद घेतात, आमचा वोट घेतात आणि त्यानंतर कोणालाही बघण्याची आपल्याकडे म्हणजे ह्या राहत नाही. तर बंधूंनो, यासाठी तुम्हाला म्हणतो का आपण सर्व जिल्ह्यातले भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यासाठी हा आरक्षणाचा मुद्दा आहे. स्पष्ट याच्यासाठी तुम्हाला सांगितलं आहे का आपण गोंदिया आणि भंडारा जिल्हा म्हणजे जुना आमचा भंडारा जिल्हा होता, त्यांच्यासाठी हा आरक्षणाची इथं या ठिकाणी या दिलेली आहे. म्हणून प्रत्येक गावातील मी नागरिकांना सांगतो, आमच्या समाज बांधवांना सांगतो, आपला समाज एक संघ करा. जोपर्यंत आपला समाज एक संघ होणार नाही आणि त्यांना आपण शिक्षणाच्या प्रवाहात लावणार नाही तोपर्यंत आपला उद्धार होणार नाही. बंधूंनो, संघटन हा महत्त्वाचा आहे. तुम्हाला बिना संघटनाशिवाय कोणताही नेता किंवा कोणताही कोणी घाबरत नाही. तुमचा तुम्ही ज्या समाजाचे नेतृत्व करता त्याचा नेतृत्व निपुण करा आणि तुमचं चारित्र्य सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नाहीतर आपण सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, अशा प्रकारचा नेतृत्व करू नका, हीच माझी तुम्हाला विनंती राहील.
नाही तर आपण का सांगतो समाज समाजाच्या माणसाला मी तुम्हाला अमका मिळवून देतो, तमका मिळवून देतो, मग सर्व त्यांना ते वेगळेच असतात आणि स्वतःचे स्वार्थ साधत असतात. अशा प्रकारचे सुद्धा आमच्या समाजाचे राजकीय लोक मी पाहिलेले आहेत. आतापर्यंत लोकांनी प्रत्येक पार्ट्यात आपला समाजचा माणूस नाही आहे का? आहे, परंतु फक्त आपल्या समाजाचा उपयोग राजकारणापुरताच न करता समाजकारण आणि त्यांच्या उत्थानासाठी काम केलं पाहिजे, एवढं तुम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करावा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द सर्वांनी आयोजकांनी मला सूचना दिलेल्या आहेत का जास्त बोलू नका, कारण वेळ वक्ते भरपूर आहेत. तरी माझी एक सर्वांना विनंती राहील, तिरोड्यापासून तर तिकडे आपल्या गोंदियापर्यंत, आमगावपर्यंत, सालेकसापर्यंत आणि आपल्या तिकडे लाखांदूरपर्यंत समाजाचा कोणताही माणूस मिळाला त्याची ओळखी झाली पाहिजे, त्याच्याबद्दल चर्चा झाल्या पाहिजेत. कुठले कोणाचे दुखणे आहेत का? भरपूर दुखणे आहेत आपले. अजून दुखण्याला फक्त नाही, आपण हा फक्त शिक्षण आरक्षणाचा दुखण्याला सुरुवात केली आहे. तलावाचे दुखणे वेगळेच आहेत, तुमच्या घरकुलाचे दुखणे वेगळे आहेत. याच्यावर सुद्धा तुम्ही आता हळूहळू एकत्र आलं पाहिजे आणि त्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे अशी नम्र विनंती आपणास करतो आणि माझ्या शब्दांना इथं विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मान्य श्री यशवंतजी शेंडे सर, अखिल ढिवर समाज विकास समिती साकोली हे या सभेला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज मौजा साकोली येथे नियोजित दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कृष्ण मुरारी कटकवार हायस्कूल आ सभा आयोजित करण्यात आलेली आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे महर्षी स्वर्गीय जतीरामजी बर्वे, राजश्री छत्रपती शाहू महाराज, स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांच्या प्रतिमेला त्रिवार वंदन करून आजच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय मनोजी केवट सर, तसेच प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे सर, तसेच Bhoyar sir, K T Kamble sir, Meshram sir, सौ सरिताताई मेश्राम, उपस्थित समाज बांधव मित्रो, अखिल ढिवर विकास समिती ही रजिस्टर संस्था आहे. रजिस्टर संस्थेने आजपर्यंत काय केले त्याचा लेखाजोखा आज तुमच्यापर्यंत पोहोचवणे हा आमचा महत्त्वाचा कर्तव्य होता. त्या समितीने आरक्षणाचा विषय सन एकोणीसशे पन्नास पूर्वी अनुसूचित जातीचे आरक्षण पूर्ववत लागू करा, हा मेन विषय आहे. ह्या विषयाला समितीने जवळजवळ पाच वर्षापासून प्रवास जो केलेला आहे, संघर्षाचा प्रवास जो केलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मित्रो, विषय सर्वेक्षणाला लागले हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जानेवारी अठरा सन्मान सन्माननीय डॉक्टर प्रशांत बनसोडे सर यांनी अठरा जानेवारीला कारदा येथे लाईव्ह सर्वेक्षण केला. जानेवारी एकोणीस बिरसी तालुका आमगाव येथे लाईव्ह डुकरांचं सर्वेक्षण केला. त्यानंतर फेब्रुवारी सोळा ते फेब्रुवारी बावीसपर्यंत त्यांच्या टीमने भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, कारदा, पवनी, लाखांदूरचे जो नदी नदीभागचा भा नदीकाठचा भाग आहे तेथून मोरगाव, अर्जुनी, देवरी, आमगाव, इंजोरा आणि बावीस तारखेला महाराष्ट्र एक्सप्रेसनी ते पुण्याला रवाना झाले. असे आठशे कुटुंबाचं सर्वेक्षण झालेलं आहे. मित्रो, हा जो सर्वेक्षणला लागणे हे खूप आपल्या भाग्याची गोष्ट आहे. सन्माननीय डॉक्टर योगेशजी दुधपचारे सर यांनी जे आम्हाला प्रोजेक्ट दिला, जी माहिती दिली, त्याच्या आधारावर आम्ही तो सर्वेक्षण हा महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती आयोगाने लागू केला. लागू केल्याच्या नंतर त्याचं सर्वेक्षण झालं. हे सत्य गोष्ट आहे. आणि सामोरी कदाचित आज नाही उद्या भविष्यामध्ये पंधरा दिवसात, एक महिन्यात आणखी कदाचित टीम येऊ शकते आणि ते कुठं जाईल ते काही सांगता येत नाही. त्या टीमचे एकशे पन्नास प्रश्न आहेत. एकशे पन्नास पैकी त्या थोडक्यात मी बोलतो. रीतिरिवाजाप्रमाणे ढिवर समाजाचे काय व्यवसाय आहे, काय तुम्ही व्यवसाय करता, त्याच्यामध्ये तुमचे झिणका आहे, तीर आहे, डोंगा आहे, जाळ आहे, ते कशा प्रकारे विणतात, तुमच्या संगीताचं काय ज्ञान आहे, डहाके वगैरे ढिवर समाजाचे, त्याची सुद्धा विचारणा आहे. लग्न पद्धती काय आहेत, लग्न पद्धतीमध्ये जे सिंधी मेश्राम आहेत ते बाशिंग, सिंधीचे बाशिंग करतात, ते पद्धत तुम्हाला सांगणी आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे आपली देवपूजा जी आहे, देवपूजा ते मूठपूजा आहे. नारायण देव, साखराबाई, दुल्लाबाई, वाघ, वाघीण, अन्य, त्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपला जो दुल्लादेव आहे, दुल्लादेव हा कर्माच्या झाडावर राहतो, हा महत्त्वाचा आहे. दुसरा महत्त्वाचा म्हणजे ढिवरांचा जो सण आहे, ढिवरांचा सण हा फक्त जीवतीला कुणाच्या तरी अंगावर आपण जार नेतो आणि त्याच्या अंगावर टाकतो आणि त्याच्याहून बोजारा घेतो, हा आपला महत्त्वाचा सण आहे. त्यामध्ये मरणाची जी विधी आहे, मरणाची विधी हे आपली दफनावण्याची आहे. दफनावण्याची विधी जी आहे हे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आपले देव हे कुठंतरी दुसऱ्या प्रवर्गाला जोडतात, एस सीला जोडतात. एस सीची एस टीची ही मूठपूजा आहे, त्या मूठपूजेशी जोडतात. एस सीची दफनावण्याची विधी आहे त्या विधीशी आपले जोडतात, हा महत्त्वाचा भाग आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपले आडनाव आहेत नेवारे, मरसकोले, सय्याम हे त्यांच्याशी जुळतात, मेश्राम हे त्यांच्याशी जुळतात, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यांच्याशी जुळतात म्हणजे आमच्या कुठेतरी रिलेशन आहे. सन्माननीय आमचे सहकारी कोल्हे सरांनी खूप इतिहास सांगितला, महत्त्वाचा आहे. हे जे सर्वेक्षणाचे जे विषय आहेत हे त्याच्यामध्ये जुळतात आणि त्याच्यामुळे डॉक्युमेंटरी भरपूर आहे. सन्माननीय आमचे अध्यक्ष मनोज केवट सर तुम्हाला एक एक डॉक्युमेंटरी समजावून सांगतील कसे तुम्ही. सर्वात महत्त्वाचा आणखी एक विषय, अस्पृश्यता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे होते. सर्वांनी जय भीम म्हटलं तरी आमचं कमी होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बेचाळीसला जी हरिजन चळवळ निर्माण केली होती त्या चळवळमध्ये ढिवरांची अस्पृश्यता म्हणून नोंद केलेली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जो अस्पृश्यता अचूक जो ग्रंथ लिहिला आहे त्या ग्रंथामध्ये नोंद आहे ढिवर हे अस्पृश्य आहेत.
एस सीमध्ये नोंद आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला आमचा इतिहास माहीत नव्हता, त्यामुळे आम्ही काहीच करू शक-, करू शकलो नाही. एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस आम्हाला बाहेर काढलं त्यावेळेस एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत चोवीस वर्षाच्या कालखंडामध्ये, चोवीस वर्षाच्या प्रवासामध्ये आम्ही कुठंच नव्हतो. फक्त एकोणीसशे चौसष्टला ओबीसीमध्ये आणून ठेवलं होतं. चोवीस वर्षाच्या कालखंडामध्ये आमची पहा किती आम्ही म्हणजे दुर्भाग्यवश आहोत. चोवीस वर्ष आम्ही कुठंच नव्हतो, हे सत्य आहे आणि त्याच पुराव्यानिशी आहे. त्याच्यासाठी मी फक्त एकच सांगेन, आरक्षण जो आहे विषय, काही काही माझे बंधू नवीन आहे, आरक्षण म्हणजे काय महत्त्वाचा विषय आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये घोड्यांना त्यांनी दाना टाकलेला होता. दाण्यामध्ये जे धष्टपुष्ट घोडे होते आणि जे हारकुडे घोडे होते, दोघंही त्या दाना खाण्यासाठी म्हणजे धावत धावत आले. जे धष्टपुष्ट होते म्हणजे ते ओबीसी, जे हारकुडे होते म्हणजे ते मागासवर्गीय. आपण विचार करायला पाहिजे, धष्टपुष्ट घोडे हारकुडे घोड्यांना दाना खाऊ देतील का? नाही. हे त्यांना बाजूला करून शनिवारी तो दाना तेच धष्टपुष्ट घोडे खात होते. बाकीचे जे हारकुडे घेट घोडे होते, कमजोर घोडे होते, त्यांना तो दाना मिळत नव्हता. त्यांना त्याच प्रकारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या मनामध्ये कल्पना आली का जे धष्टपुष्ट घोडे आहेत ते कोळी कुणबी आहेत, तेली आहेत, आणि जे कमजोर घोडे आहेत ते मागासवर्गीय आहेत, त्याच्यातच बसलेले आम्ही. अशा प्रकारे कल्पना त्यांच्या मनात निर्माण आली आणि त्यांनी आपल्या राजवटीत हा आरक्षण सुरू केला का जनतेमध्ये सुद्धा जे ओबीसी वर्गाचे लोक आहेत, कोळी कुणबी आहेत, ते आम्हाला, आम्हाला म्हणजे मागासवर्गीयांना खाऊ देत नाही आणि त्यांना हा आरक्षण सुरू केला आहे. म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना आरक्षणाचा जनक म्हटले जाते. हे सत्य गोष्ट आहे आणि हे इतिहासात अज-, अजरामर आहे. राजर्षी छत्रपती महाराज, राज-, राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक म्हणून त्यांना आजही ओळखले जाते. मित्रो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, काय काय जणांच्या मनामध्ये विचार आहे का आम्ही ढिवर कदाचित एस सी तर बनणार नाही, ढिवर कदाचित महार तर होणार नाही, अजिबात नाही. मनातून काढून टाकायचं स्पष्टपणे, ढिवर हा महार होणार नाही. आम्हाला फक्त अनुसूचित जातीचा आरक्षण मिळेल आणि अनुसूचित जातीच्या फक्त आमच्या ढिवरांच्याच बेसिकवर मिळेल. मग अनुसूचित जातीच्या आरक्षण मिळाल्याच्या नंतर तुम्हाला काय फायदा होईल? फायदा असेल तेव्हाच आम्ही म्हणजे हे सर्व मंडळी, दिशाताई प्रोफेसर आहेत, डॉक्टर आहेत, डॉक्टर योगेश दुधपसारे आहेत, डॉक्टर भानारकर आहेत टीममध्ये, प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे आहेत, एज्युकेटेड लोक आहेत आणि त्यांच्या लाईनीमध्ये माझ्यासारख्या गवार माणसाला त्यांनी उभे केलं. गवारच समजतो मी. मित्र मित्र काही का असो, आरक्षणाचं महत्त्व काय आहे, आरक्षणाचा फायदा काय आहे? फायदा असेल तर गोष्ट करायची, फायदा असेल तर गोष्ट करायची, फायदा गोष्ट करायची नाही. मी सांगतो, अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा आपल्याला काय फायदा होईल? आपल्या घरी बसलेल्यापैकी जर कदाचित कोणाच्या घरी आज बाई जर कदाचित डिलिव्हरी होत असेल, प्रसूती होत असेल, तर तो मुलगा अन्यायग्रस्त निर्माण होते. मी ते प्रूफ करून देतो. कसा? जननी सुरक्षा योजनेअंतर्गत जो बाळ निर्माण होईल त्या बाळाला जननी सुरक्षा योजना लागू नाही. बी पी एल मध्ये असेल तर मिळेल, अन्यथा नाही. मग तो अन्यायग्रस्त झाला, ते योजना आपल्याला लागू होईल जननी सुरक्षा योजनेची. जर कदाचित सन्मान्य माझे मित्र कोल्हे सरांनी सांगितलं, आपल्या एका बांधवावर म्हणजे जातीवाचक शिवेगाळ झाले, जातीवाचक शिवेगाळ होणार नाही, आपल्याला एट्रॉसिटीचा कायदा लागू होणार नाही. म्हणून हरिजन समाजाला कोणीही डोकं उंचावून पाहत नाही. मी स्वतः भोगलेला आहो. ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये आवडगाव येथे एका आपल्या अठरा वर्षाच्या मुलीला अत्याचार करून शनारी कळपाच्या खाली दबवलेलं होतं. दहा हजाराचा मोर्चा ब्रह्मपुरी तालुक्यात तहसील ऑफिसवर म-, नेण्यामध्ये माझाही सहकार्य होता.
लाखांदूर तालुक्यामध्ये उडेगाव येथे सोहम मानकर नावाच्या मुलाला मारू मुलाला मारून शेणारी धानामध्ये लपवलं होतं. आठ दिवस त्या मुलाचा पता नाही लागला. बपेरा शिवरामध्ये एक आपल्या अठरा वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार एक ओबीसी वर्गाच्या पोराने केलेला होता. हा होणार नाही. आपल्याला ॲट्रॉसिटीचा कायदा लागू होईल, माझ्या माया बहिणी सुरक्षित राहतील आणि माया बहिणीवर कोणी डोका उंचावून सुद्धा पाहणार नाही. हे सत्यता आहे. जे डबल ई मध्ये नीटमध्ये चांदेकर सर बसले आहेत, ते कार्नरला आहेत चांदेकर सर. त्यांच्या मुलाच्या जे डबल ई मध्ये इंजिनियरमध्ये ॲडमिशन करायचं होता, त्यांनी अठ्ठ्याण्णव हजार रुपये भरले. त्यांच्याच बरोबरीचा त्यांच्याच केंद्रातला केंद्र प्रमुख होता, त्यांनी फक्त आठ हजार भरले. कितीचा फरक आहे? नव्वद हजाराचा. मी माझ्या मुलाचा बी बी एला ॲडमिशन केलं, मी चोवीस हजार भरलं, फक्त चार हजार एस सीवाल्याला लागलं. किती फरक आहे? तो आम्हाला दूर होईल. सेंट्रलची अट रद्द होईल, क्रिमिनलची अट रद्द होईल. आमच्या घरापर्यंत, ढिवरांच्या घरापर्यंत रमाई योजना लागू होईल. यशवंतराव घरकुल योजना आज लागू झालेली आहे. निधी एकही नाही. मी पंचायत समितीला काम करतो, दररोज त्या बाबूकडे जातो. शिलास कांबळे आहेत बसले, ते मला फोन करतात, भाऊ माझ्या घरकुलाचा सेकंड टप्पा भेटला का, तर जाऊ काय का? जातो मी, त्याला विचारतो. जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयातून म्हणते आम्ही निधी पाठवलो ना, हा तालुका म्हणतो नाही म्हणते. खोमेजी कांबळे जातात, बसले आहेत ते आता इथं. जिल्ह्याला म्हणतात का निधी आहे आणि हा तालुक्याचा नाही म्हणतात. ही बोंब आहे, ही बोंब आमची दूर होईल. आमचे जे काही म्हणजे निर्णय आहेत, आम्हाला जे काही म्हणजे अटी लागू होतील त्या पूर्ण केंद्राच्या योजना आम्हाला लागू होतील. आम्ही सेंटरमध्ये जाऊन दुर्गा बेवस आमचा सरपंच बनेल, पंचायत समिती सदस्य बनेल, जिल्हा परिषद सदस्य बनेल आणि ज्याच्या नशीब बलवंत तर तो आमदारही होऊ शकते, तो खासदारही होऊ शकते, नगर परिषद सदस्य होऊ शकते, नगराध्यक्ष होऊ शकते. जोपर्यंत संसदमध्ये विधानसभेमध्ये तुमचा माणूस कोणी जाणार नाही, कोणी तिथं आपला माणूस जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत तिथं बोलणार नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही हे सर्व टीम आजपर्यंत आम्ही जे काही केलं आहे, आम्ही आमच्या सहकार्याच्या याच्यातूनच कधी मुंबईला जायचं आहे, कधी दिल्लीला जायचं आहे, आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून सणानी सर्व आतापर्यंत येथपर्यंत येऊन पोहोचलो. आणि त्याच्यासाठी तुमची आवश्यकता आहे आम्हाला. तुम्हाला हे सांगायचं आहे, सर्वेक्षणाला विषय लागणे ही साधी गोष्ट नाही. डॉक्युमेंटरी ही आमची योग्य प्रमाणात आहे, मजबूत आहे, त्याच्यामुळे आम्ही हे सर्व आतापर्यंत येस गाठला आहो, अन्यथा नाही. हे सत्य गोष्ट आहे. डॉक्युमेंटरीवर सर्व आम्ही आमच्याकडे आम्ही कसे सु शूद्र होतो, आम्ही कसे नीच होतो, आम्ही आम्ही कसे म्हणजे आम्हाला कोणी म्हणजे हात लावू देत नव्हते, हे रियालिटी आहे न. हे आम्हाला आता समोर सांगणे आहे. आमच्या हातून पाणी भरवून घेतात, परंतु भांडे घासवून घेतात आमच्या हातून, परंतु त्या भांड्यावर ते पाणी शिंपडतात तेव्हाच ते भांडे उचलून घरात नेतात. हे आम्हाला सांगता आलं पाहिजे. आम्ही केवट होतो, रामाला पोहोचवून दिलो नदीच्या बाहेर, ते विसरणे आहे. आम्हाला आम्हाला अस्पृश्य कसं दाखवता येईल हे आम्हाला फक्त महत्त्वाचं आहे. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मित्रो, तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिली, माझे दोन शब्द ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमच्या मनपर पर मनपूर्वक आभारी आहे आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या डॉक्टर दिशा गॅडम मॅडम या सभेला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.